मावस भावानेच केला दोन बहिणींवर बलात्कार, लग्नाचे आमिष दाखवून 40 हजारांची फसवणूक. ग्वाल्हेर. नात्याला काळीमा फासणारी आणि माणुसकीला लज्जास्पद वाटणारी एक अत्यंत धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरमध्ये उघडकीस आली आहे. रक्ताच्या नात्यावरचा विश्वास किती घातक ठरू शकतो याचा प्रत्यय देणाऱ्या या घटनेत एका नराधम मावस भावाने आपल्या मित्राच्या मदतीने दोन सख्ख्या बहिणींवर बलात्कार केल्याचा प्रकार समोर आला आहे. पीडितांमध्ये एक 22 वर्षीय विवाहित महिला आणि तिच्या 17 वर्षीय अल्पवयीन बहिणीचा समावेश आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पती परगावी, बहिणीच्या मदतीसाठी आली होती अल्पवयीन मुलगी. पीडित 22 वर्षीय महिला विवाहित असून तिचे सासर ग्वाल्हेरमध्ये आहे. तिचा पती कामानिमित्त गुजरातमध्ये असतो. घरात एकटे वाटू नये आणि आपल्या लहान मुलीचा सांभाळ करता यावा यासाठी पीडितेने आपल्या 17 वर्षीय लहान बहिणीला आपल्याकडे राहायला बोलावले होते. मात्र या परिस्थितीचा फायदा घेत पीडितेचा मावस भाऊ आणि त्याचा मित्र अमन खान यांनी अत्यंत नीच कृत्य केले. अंधाराचा फायदा आणि विश्वासाचा घात. घटनेच्या दिवशी दोन्ही पीडित बहिणी मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. परतताना अंधार झाल्याचे पाहून त्यांच्या मावस भावाने आणि अमन खान याने त्यांना गाठले. रात्र झाली आहे, मी तुम्हाला घरी सोडतो, असे सांगून त्यांनी दोघींचा विश्वास संपादन केला. घरी पोहोचल्यानंतर आता खूप उशीर झाला आहे, आम्हाला परत जाता येणार नाही, असे कारण सांगून ते दोघे पीडितेच्या घरीच मुक्कामाला थांबले. रात्रीच्या वेळी या नराधमांनी आपला खरा चेहरा दाखवला. त्यांनी दोन्ही बहिणींना जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यांच्यावर पाशवी अत्याचार केले. विशेष म्हणजे यातील मुख्य आरोपी म्हणजे मावस भाऊ याने यापूर्वीही पीडित विवाहित महिलेवर अत्याचार केला होता, परंतु बदनामी आणि भीतीपोटी ती गप्प राहिली होती. हीच भीती तिची कमजोरी बनली आणि आरोपींची हिंमत वाढली. लग्नाचे आमिष आणि लुटालूट. अत्याचार केल्यानंतरही आरोपी थांबले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी दोघींना लग्नाचे आमिष दाखवून पळून जाण्याचे आमिष दाखवले. त्यांना सोबत घेऊन ते रेल्वे स्टेशनवर पोहोचले. तिथे गेल्यावर आरोपींनी नवे नाटक रचले. प्रवासासाठी आणि खाण्यापिण्यासाठी आपल्याकडे पैसे नाहीत असे सांगत मावस भावाने पीडितेकडून घरातून आणलेले 40,000 रुपये रोख आणि चांदीचे जोडवे काढून घेतले. पैसे हातात पडताच दोन्ही आरोपींनी दोघींना स्टेशनवरच वाऱ्यावर सोडले आणि तिथून पळ काढला. माहेरी गेल्यावर फुटले बिंग. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पीडित महिला आधी मावशीचे घर गाठले, पण तिथे आरोपी सापडला नाही. त्यानंतर ते आपल्या आईवडिलांच्या घरी म्हणजे माहेरी पोहोचल्या. तिथे त्यांना आरोपी मावसभाऊ दिसला. पीडितेने हिंमत करून त्याच्याकडे आपले पैसे आणि दागिने परत मागितले. मात्र आरोपीने पुन्हा तिला जीवे मारण्याची धमकी दिली. अखेरीस संयम सुटलेल्या पीडितेने आपल्या आईवडिलांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. मुलींवर झालेला अत्याचार ऐकून पालकांना धक्का बसला. त्यांनी तात्काळ पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. SDOP Manish Yadav यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. पुढील प्रश्नांची उत्तरे. 1. पीडित महिलेच्या मावस भावाने यापूर्वीही अत्याचार केला होता का? हो.
होय, आरोपी मावस भावाने यापूर्वीही 22 वर्षीय पीडित महिलेवर अत्याचार केला होता. मात्र त्यावेळी आरोपीने तिला धमकावले होते आणि भीतीपोटी तसेच बदनामीच्या धाकाने पीडितेने ही बाब कोणालाही सांगितली नव्हती. तिच्या या मौनाचा फायदा घेत आरोपीने पुन्हा हे कृत्य केले. 2. आरोपी मावस भावाने फसवणूक करण्यासाठी काय केले? बलात्कार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आरोपीने दोन्ही बहिणींना लग्नाचे आमिष दाखवले आणि सोबत येण्यास सांगितले. रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यावर त्याने प्रवासासाठी आणि खाण्यापिण्यासाठी पैसे नाहीत असे नाटक केले. या बहाण्याने त्याने पीडितेकडून 40,000 रुपये रोख रक्कम आणि चांदीचे जोडवे घेतले. दागिने आणि पैसे हातात पडताच दोन्ही आरोपींनी दोघींना स्टेशनवरच वाऱ्यावर सोडले आणि तिथून पळ काढला. 3. या घटनेनंतर पीडित महिलेने पोलिसात तक्रार का दिली? सुरुवातीला भीतीपोटी गप्प असलेली पीडिता आपली फसवणूक झाल्यावर माहेरी गाठली. तिथे आरोपी मावस भाऊ उपस्थित होता. जेव्हा तिने आपले पैसे आणि दागिने परत मागितले, तेव्हा त्याने तिला पुन्हा जीवे मारण्याची धमकी दिली. या सततच्या त्रासाला आणि अत्याचाराला कंटाळून तसेच फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर तिने हिंमत एकवटली आणि आईवडिलांना सर्व हकीकत सांगितली आणि पोलिसांकडे तक्रार दिली. 4. या प्रकरणात पोलिसांनी आरोपींविरुद्ध काय कारवाई केली? पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ दखल घेतली आहे. SDOP Manish Yadav यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी मावस भाऊ आणि त्याचा मित्र अमन खान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार असून त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांची वेगवेगळी पथके रवाना करण्यात आली आहेत.